नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजसुद्धा मी एक हेल्दी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज आपण इथे बनवणार आहोत इडली. ना तांदूळ ना सोडा वापरता आणि ना मेथीचे दाणे वापरता. बघा किती छान बॅटर मी इथे तुम्हाला बनवून दाखवत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया. इथे मी तांदूळ वापरलेले नाही आहेत इडलीचा बॅटर बनवण्यासाठी. इथे मी इडलीचा रवा वापरलेला आहे. हा रवा आपल्याला इडलीचा बाजारात सहज उपलब्ध होतो. लक्षात घ्या, साधा रवा नाही, हा इडलीचा रवा मिळतो. तर हा रवा मी 2 बाऊल भरून इथे घेतलेला आहे आणि त्याच बाऊलच्या मापाने मी 1 बाऊल भरून इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. प्रमाण लक्षात घ्या, मी इथे 2 बाऊल भरून इडलीचा रवा घेतलेला आहे आणि त्याच बाऊलच्या मापाने मी 1 बाऊल भरून उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे 2 वेळेस. बघा, थंडीच्या दिवसांमध्ये इडलीचं बॅटर व्यवस्थित फुगत नाही, छान आंबत नाही. तर त्यासाठी मी इथे काही टिप्ससुद्धा दिलेले आहे, तुम्ही व्हिडिओ नीट शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला हे 2 वेळेस धुवून घेतल्यानंतर आपल्याला ह्यात पाणी भरून ठेवून 6 तासापर्यंत आपल्याला नीट भिजवून घ्यायचं आहे. हे 6 तासानंतर आता हे बघा, हे असं दिसेल आपल्याला, साधारण बुडबुडे आलेले दिसतील आपल्याला पाण्याला. आणि आता हे व्यवस्थित ढवळून घेऊन आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे छान. कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी जाडसर पाहिजे, पातळ नको. आणि ह्यासाठी लागणारं जे पाणी आहे तुम्हाला हेच पाणी जे भिजवलेलं आहे तेच वापरायचं आहे. असं छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघा, जाडसर कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे मी बॅटरची. आणि आता हे बॅटर आपल्याला एका एअरटाईट डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी टप्परवेअरचा एअरटाईट डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे बॅटर काढून घ्यायचं आहे. जो डबा आपल्याला घ्यायचा आहे तो व्यवस्थित मोठा असला पाहिजे, म्हणजे बॅटर जेव्हा फर्मेंट होतं तेव्हा ते फुगतं आणि वरती येतं पीठ, त्यामुळे आपलं जे भांडं आहे ते मोठंच पाहिजे. त्यानंतर मीठ घालायचं आहे आपल्याला, आधीच मी मीठ घातलेलं आहे. आणि मीठ घालून झाल्यानंतर हे आपल्याला छान 3 ते 5 मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे हे पीठ. बघा, अशा पद्धतीने आपल्याला नीट हे मिक्स करून घ्यायचं आहे, फेटत राहायचं आहे 5 मिनिटभर. आणि मी अजिबात त्याच्यामध्ये सोडा घातलेला नाही किंवा मेथीचे दाणेसुद्धा घातलेले नाही. झाकण नीट लावल्यानंतर बघा, मी इथे उन्हामध्ये छान ठेवलेला आहे हा डब्बा. 2-3 तास मी मस्त उन्हात ठेवलेला आहे डब्बा. नाहीतर तुम्ही ओव्हनमध्ये ओव्हन गरम करून 2 मिनिटभर नंतर ओव्हनचं बटन बंद करूनसुद्धा ओव्हनमध्ये हे पिठाचा डब्बा ठेवू शकता.
बघा आता हे पीठ 8 तासानंतर हे असं छान आंबलेलं आहे, किती वरती झालेलं आहे. फर्मेंटेशन आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. ना सोडा ना मेथीचे दाणे किंवा इनो असलं कुठलंही मी गोष्टी इथे वापरलेला नाही आहे, तरी सुंदर थंडीच्या दिवसांमध्ये हे इडलीचं पीठ अगदी परफेक्ट आपलं झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला आंबवायचं नाही आहे, नाहीतर मग आपली इडली जी आहे ती आंबट होईल. तर आता एका इडली मोल्डमध्ये मी छान त्याला ग्रीस करून घेतलेला आहे इडली मोल्डला आणि आता मी स्टीमिंग करून घेत आहे. आणि आता हा इडली आणि हा दुसरा पदार्थ मी त्याच बॅटरपासून ढोकळासुद्धा बनवत आहे. तर चला स्टीमिंग करून घेऊया. व्यवस्थित मी इथे कुकर यूज केलेला आहे आणि कुकरची शिट्टी मात्र काढून घ्यायची आहे आपल्याला स्टीम करण्यासाठी. मी हा कुकर यूज केलेला आहे आणि त्यामध्ये मी इडली पात्र ठेवलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला 10 मिनिटभर आता हे वाफवून घ्यायचं आहे. एका बाजूला आता आपली इडली तयार होतेच आहे आणि दुसऱ्या बाजूला हा तिसरा पदार्थ आपण बनवतो आहे अप्पे. तर ह्याच बॅटरपासून आपल्याला अप्पे बनवून घ्यायचे आहेत, फोडणीचे अप्पे. तर चला तेल घालूया थोडं थोडं मस्तपैकी आणि आता छान फोडणी द्यायची आहे आपल्याला ह्याला. मी इथे राई घातलेली आहे फोडणीला मस्तपैकी आणि आता तीळ घातलेले आहेत फोडणीला.
फ्लेम लो करा.
खूप खमंग वास येतो या फोडणीचा. आणि आता आपल्याला हे जे इडलीचं बॅटर आहे ते व्यवस्थित या इडली पात्रामध्ये घालायचं आहे, सॉरी अप्प्या पात्रामध्ये आपल्याला हे घालायचं आहे आणि आपल्याला 3 मिनिटभर हे इथे शिजवून घ्यायचे आहेत. आता एका साईडने शिजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने फक्त 1च मिनिट हे शिजवून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला ह्यासाठी चटणी लागणार आहे. त्यासाठी चटणीसाठी बघा इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्याच्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये घालून छान जाडसर अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. मीठ घालायचं आहे आणि जाडसर चटणी होईल या पद्धतीत आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला पातळ हवी तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता चटणी. चला चटणी रेडी आहे आपली आणि मस्त गरम गरम अप्पेसुद्धा इथे रेडी झालेले आहेत. मस्त सर्विंग करूया. एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा अप्पे किती सुंदर दिसत आहेत, यम्मी झालेले आहेत. फोडणी बघा किती छान बसलेली आहे अप्प्यांना. आतून मस्तपैकी सॉफ्ट झालेले आहेत आणि वरून एकदम क्रिस्पी हे अप्पे झालेले आहेत. चटणीसुद्धा आपली परफेक्ट झालेली आहे. तुम्ही चटणीलासुद्धा फोडणी देऊ शकता, पण मी इथे चटणीला फोडणी दिलेली नाही आहे. आता बघा हे अप्पे किती सुंदर लागतात, चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. तर चला 10 मिनिट झालेले आहेत आणि थोडंसं थंड झाल्यानंतर कुकर आपल्याला बघायचं आहे इडली कशी झालेली आहे. इडलीसुद्धा छान झालेली आहे, मस्त टम्म अशी फुगलेली आहे. थोडीशी इडली आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मग काढायची आहे. गरम गरम आपल्याला ही इडली काढायची नाही आहे. ढोकळासुद्धा छान फुगलेला आहे.
तर आपण काढून घेऊया आता. बघा किती सुंदर पदार्थ आपले इथे झालेले आहेत. या इडलीच्या बॅटरपासून ना सोडा घालता ना मेथीचे दाणे घालता इडली बघा जाळी किती सुंदर आलेली आहे त्याला. आता आपल्याला सर्विंग करायचं आहे. मस्तपैकी एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. चटणी आणि सॉस ठेवलेला आहे. छान इडल्या ठेवलेल्या आहेत सजवून आणि अप्पेसुद्धा एका साईडला ठेवलेले आहेत. खूप सुंदर दिसत आहेत बघा इडली आणि अप्पे. तुम्ही घरीसुद्धा अशा प्रकारची इडली ना सोडा घालता ना मेथीचे दाणे घालता किती छान पद्धतीने मी इथे इडलीचं बॅटर तयार केलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही नक्की करा आणि अशी सॉफ्ट इडली करून बघा. थांबा, अजून आपल्याला एक पदार्थ बनवायचा आहे, तो मी तुम्हाला दाखवते. चला तर पॅन ठेवलेला आहे मी. पॅनमध्ये पसरट पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी थोडंसं ऑइल घेतलेलं आहे. आता या ऑइलमध्ये आपल्याला आधी फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे राई घातलेली आहे आणि मी याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत फोडणीसाठी. राई छान तडतडून द्यायची आहे आपल्याला. तीळ घालायचे आहेत. आता आपल्याला इथे गॅस फ्लेम लो करायची आहे आणि नंतर आपल्याला इथे इडलीचं बॅटर ह्यावर व्यवस्थित पसरवून द्यायचं आहे. कढीपत्तासुद्धा घालायचा आहे आणि मिरचीसुद्धा मी इथे घातलेली आहे. तुम्हाला हवी असल्यास मिरची घाला, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर आता हे इडलीचं बॅटर आहे जे आपल्याला जाडसर इथे पसरवून द्यायचं आहे. व्यवस्थित या फोडणीवर आपल्याला नीट पसरवून द्यायचं आहे. एकदम जाडसर पसरवून द्यायचं आहे. आणि हा जो पदार्थ आहे आपला इडलीच्या बॅटरपासून बनवलेला त्याला आमच्याकडे हांडवा असं म्हणतात. तर चला हा हांडवा बघूया कसा होतो तो. जाडसर पीठ आपलं इथे पसरवून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि 8 ते 10 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चेक करायचं आहे मध्ये शिजतंय का नाही ते व्यवस्थित. बघा 8 ते 10 मिनटानंतर आपलं हे जे हांडवा आहे ते व्यवस्थित छान शिजलेलं आहे. सगळ्या बाजू लूज करून घ्यायच्या आहेत आपल्याला कडा आणि मस्तपैकी पलटी मारून घ्यायची आहे. बघा किती सुंदर क्रिस्पी झालेला आहे एका साईडनी तो. दुसऱ्या साईडनी मात्र जास्त आपल्याला शिजवायचा नाही येतो. एकदम क्रिस्पी झालेला आहे बघा. दुसऱ्या साईडने आपल्याला अगदी 15 ते 30 सेकंद फक्त ठेवायचा आहे. पलटी मारून पुन्हा एकदा आपण जी खरखरीत बाजू झालेली आहे ती पुन्हा एकदा ठेवायची आहे 15 ते 30 सेकंद आणि मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याचे छान पिझ्झा कटरने पीसेस करून घ्यायचे. बघा किती क्रिस्पी झालेला आहे. बघा अशा पद्धतीने मी छान त्याचे पीस करून घेतलेले आहेत. खूप सुंदर झालेला आहे, वरून आतून एकदम स्पॉन्जी झालेला आहे हा हांडवा.
तर बघा किती सुंदर दिसत आहे तो आणि एकदम छान पीसेस देखील पडलेले आहेत त्याचे. आणि अशा पद्धतीने मी छान सर्विंग केलेला आहे. बघा खूप सुंदर झालेला आहे हा हांडवा. अशा पद्धतीने मी इडलीच्या बॅटरपासून, एकाच इडलीच्या बॅटरपासून मी बघा इथे 4 पदार्थ बनवलेले आहेत. अजूनसुद्धा भरपूर पदार्थ आपण बनवू शकतो या इडलीच्या बॅटरपासून. ढोकळा आपण जो करून ठेवला होता त्याला आता आपण फोडणी द्यायची आहे. मस्त ढोकळा मी आधी कट करून घेतलेला आहे व्यवस्थित पिझ्झा कटरने. किती स्पॉन्जी झालेला आहे बघा ढोकळा पण. आणि त्याला व्यवस्थित राई, त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि तिळाची फोडणी दिलेली आहे वरून. बघा किती सुंदर झालेला आहे आपला ढोकळासुद्धा. अगदी छान पीस पडलेले आहेत बघा तुम्ही. तर अशा पद्धतीने ह्या एकाच इडलीच्या बॅटरपासून किती छान पदार्थ झालेले आहेत. तुम्ही घरीसुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारचे इडलीचे पदार्थ, ना सोडा घालता ना मेथीचे दाणे घालता, छान नॅचरल पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.